नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीच्या नव्या घोषणा, सरकारी योजना, पिकांचे भाव, पीएम किसान, नमो शेतकरी तसेच हवामानाचा लाईव्ह अपडेट, ताज्या घडामोडी आणि ठळक व झटपट बातम्या पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा.
निंभी येथे तरुण शेतकऱ्याची आत्महत्या, नापिकी आणि कर्जबाजारीपणामुळे घेतला टोकाचा निर्णय, दिवाळीच्या दिवशी कुटुंबावर शोककळा. सततच्या नापिकी व कर्जबाजारीपणामुळे नजीकच्या निंभी येथे एका तरुण शेतकऱ्याने ऐन दिवाळीच्या दिवशी आत्महत्या केली. राहुल यशवंत छापाने असे या शेतकऱ्याचे नाव आहे. ऐन दिवाळीच्या दिवशी विषारी औषध प्राशन करून त्यांनी आत्महत्या केल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. एकीकडे गावातील नागरिक व घरातील कुटुंब दीपावलीचा सण साजरा करण्यात मग्न असताना राहुल छापने यांनी राहत्या घरी मंगळवारी दुपारी तीन वाजता विषारी औषध प्राशन केले. ही बाब कुटुंबियांच्या लक्षात येताच त्यांनी तातडीने त्यांना मोर्शी येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. दरम्यान प्रकृती गंभीर असल्यामुळे पुढील उपचारासाठी त्यांना अमरावतीच्या जिल्हा सामान्य रुग्णालयात आणले, परंतु उपचार सुरू असतानाच मंगळवारी रात्रीच्या सुमारास त्यांचा मृत्यू झाला. शेतकऱ्यांनो, जातपात पक्षवाद विसरून लढाईसाठी एकत्र या, माजी मंत्री बच्चू कडू यांनी केले सर्व शेतकऱ्यांना आवाहन. राज्यात शेतकऱ्यांची संख्या आणि मतदान प्रचंड आहे. एक दाणा हजार दाण्यांमध्ये वाढवणारा शेतकरी व्यवसायही गुणाकाराने वाढू शकतो. या ताकदीच्या असूनही शेतकऱ्यांच्या दारी मरण काय येते? ही ताकद वापरली नाही म्हणून शेतकऱ्यांनी आपली लढाई समजून घेतली पाहिजे. याकरिता जात पात आणि पक्षवाद विसरून शेतकऱ्यांनी एकत्र येऊन लढावे, असे आवाहन माजी मंत्री बच्चू कडू यांनी केले. यवतमाळ धामणगाव रोडवरील फाळेगाव फाट्यावर गुरुवारी आयोजित शेतकरी जनआक्रोश मोर्चाच्या सभेत ते शेतकऱ्यांना संबोधित करताना बोलत होते. यावेळी मोर्चात शेतकऱ्यांचा जनसागर उसळून आला होता. पुढे बोलताना ते म्हणाले, गावखेड्यांतील नागरिक गरीब राहावेत असेच सरकारचे धोरण आहे. या सरकारला जाग येईल की नाही याबाबत शंका आहे, परंतु ही लढाई जातपात आणि पक्षपातीची नाही, तर शेतकऱ्यांच्या हक्काची सुरू असलेल्या लूटमार विरुद्ध आहे. शासनाने शेतकऱ्यांची अशी स्थिती केली आहे की आता मरण्याचीच अवस्था निर्माण झाली आहे. शेतकरी सर्वच पक्षांत जातपंथात असून तो आपल्या कष्टांतून सर्वांना जगवत आहे, तरीही तो आपल्या दारी पाय घासून मरण्याच्या अवस्थेत आहे. याचे चिंतन करणे महत्त्वाचे आहे, अशी जोरदार टीका सत्ताधाऱ्यांवर केली.
राज्यात सतरा वर्षांपासून दारिद्र्यरेषेच्या सर्वेची प्रतीक्षा, शासनाच्या मोफत योजना लाभार्थ्यांसाठी मृगजळ. गेल्या सतरा वर्षात दारिद्र्य रेषेखालील कुटुंबाची विभाजणी होऊन नव्याने कुटुंब निर्माण झाली आहेत. यामधील अनेक कुटुंबे अत्यंत हलाखीचं जीवन जगतायत. या कुटुंबातील सदस्यांचे नाव दारिद्र्य रेषेखालील यादीत समाविष्ट नसल्यामुळे या कुटुंबातील सदस्यांना शासनाच्या अनेक योजनांपासून वंचित राहावं लागते. कोणताही पक्ष मतदार यादी बदलू शकत नाही, दुरुस्त्या किंवा अध्यायपर सुरक्षितपणे केल्या जात आहेत, निवडणूक आयोगाचं स्पष्टीकरण.
शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी रोहित पवार यांचे उपोषण. देहूत तुकाराम महाराजांच्या मंदिरासमोर आंदोलन. शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देण्यात यावी अशी मागणी करत शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रोहित पवार यांनी देहू येथील जगद्गुरू संत तुकाराम महाराज मंदिरासमोर एक दिवसचे लाक्षणिक उपोषण सुरू केले. या उपोषणात रोहित पवारांसोबत वारकरी आघाडीचे प्रमुख दत्ता महाराज हे दोघे पाटील देखील उपस्थित राहिलेत. छत्रपती संभाजी महाराजांना औरंगजेबाने नव्हे तर खुद्द त्यांच्या सासऱ्यानेच मारले. बच्चू कडू यांच्या वादग्रस्त विधानावरून राजकीय वर्तुळात खळबळ. पूर्वी वतनदारी चालत होती, त्यातून निजामशाही, आदिलशाही चालत होती. ही वतनदारी बंद केल्यामुळे छत्रपती संभाजी महाराजांना सासऱ्यांकडून मारण्यात आले. शेतकऱ्यांच्या मदतीसाठी आणखीन सहाशे अठ्ठेचाळीस कोटी मदत, निधीतून कर्ज वसुली न करण्याचे बँकांना आदेश. या मदतीतून कर्जाची वसुली बँकांनी करू नये याची जबाबदारी जिल्हाधिकारी यांच्यावर सोपवण्यात आली आहे. ऐन हंगामात रासायनिक खतांची दरवाढ, शेतकऱ्यांपुढे नवीन संकट, आर्थिक नियोजन कोलमडले. ऐन हंगामात अचानक दरवाढ झाल्यामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक नियोजन कोलमडले. खतांमध्ये प्रतिबॅग मागे दोनशे ते तीनशे रुपये इतकी दरवाढ झाली. विविध मिश्र खतांचे दर वाढले, परंतु शेतमालाचे भाव अजून देखील म्हणावेत तसे वाढलेले नाहीत. आता एक लाख अनुदानाची मर्यादा रद्द, शेतकऱ्यांना दिलासा. महाडीबीटी कृषी यांत्रिकीकरण योजनेमध्ये बदल. पूर्वी या योजनेत ट्रॅक्टर वगळता इतर अवजारांसाठी अनुदान घेताना लाभार्थ्याला किमान तीन अवजारे किंवा एक लाख या रकमेत जेवढी अवजारे घेता येतील त्या मर्यादेत एक वर्षात अनुदान दिले जात होते. आता मात्र त्या अवजारांसाठी अनुदानाची रक्कम एक लाखापेक्षा जास्त असेल त्यासाठी एक वर्षात फक्त एकाच अवजारासाठी अनुदान मिळत असे. या अटीमुळे अनेक गरजू शेतकरी पात्र असून देखील एकाच वर्षात त्यांना आवश्यक असलेल्या सर्व अवजारांचा लाभ घेता येत नव्हता. नांदगाव तालुक्यात एकोणपन्नास पॉईंट अडतीस कोटी निधी मंजूर, शेतकऱ्यांच्या खात्यावर मदत वर्ग करण्याचे आमदारांचे आदेश. लाडकी बहीण योजनेत मोठा स्कॅम, एक लाख दोन हजार तीनशे एकतीस लाडक्या भावांची कुसकुरी. वर्षभरात घेतले पंधराशे रुपये. तब्बल एक लाख दोन हजार चारशे एकतीस पुरुषांनी खोटे कागदपत्रे देऊन या योजनेचा लाभ घेतलाय. वर्षभर प्रत्येक महिन्याला पंधराशे रुपये मिळवत चोवीस कोटीपेक्षा जास्त रक्कम हडप केल्याचे आरटीआयमधून स्पष्ट झाले. जनावरांच्या नुकसान भरपाई नियमामध्ये बदल, मायबाप सरकारची शेतकऱ्यांच्या जखमेवर फुंकर, पशुपालकांना मदत मिळण्याचा मार्ग मोकळा झालाय. सरकारी नियमानुसार केवळ तीन प्राण्यांसाठी मदत दिली जात होती, त्यामुळे पशुधनावर अवलंबून असलेला शेतकरी मोठ्या चिंतेत होता. पण महाराष्ट्र शासनाने या नियमात आता शिथिलता आणून प्रत्येक जनावराच्या मृत्यूची नुकसान भरपाई पशुपालकांना देण्याचा निर्णय घेऊन या जखमेवर फुंकर घातलीय. नुकसान लाखोंची मदत, अवघे साडेसात हजारांची नाशिक जिल्ह्यात तुफानजा भरपाईमुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजी, संघटनांचा देखील तीव्र विरोध. सप्टेंबरमधील अतिवृष्टीमुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर शासनाने मदतीची रक्कम वर्ग होण्यास सुरुवात झाली तरी प्रत्यक्षात मदतीची आकडेवारी पाहता जिल्ह्यातील प्रत्येक शेतकऱ्याला नुकसानीपोटी सरासरी साडेसात हजार रुपयांची मदत मिळणार आहे. या तुटपुंजा मदतीत नेमकं काय होईल असा प्रश्न शेतकऱ्यांना पडलाय.
अहिल्यानगर जिल्ह्यासाठी आणखीन तेहतीस कोटी एकोणीस हजाराचा निधी, बावीस हजार चारशे चौतीस पूरग्रस्त शेतकऱ्यांना सप्टेंबरमधील नुकसानीपोटी लाभ होणार. भंडारा जिल्ह्यात सिंचन विहिरींच्या कामाला लागणार ब्रेक, कोरडवाहू शेतकऱ्यांचे स्वप्न अधुरे, निधी दुसरीकडे वळवलाय. भंडारा जिल्ह्यासाठी पंधराशे विहिरींचे लक्ष ठेवण्यात आले, त्यातील केवळ चारशे चौऱ्याण्णव विहिरींचे बांधकाम पूर्ण झाले असून उर्वरित एक हजार सहा विहिरींचे कामे अद्याप देखील अपूर्ण आहेत. बुलढाणा जिल्ह्यात दिवाळीपूर्वीच मिळाला तीनशे त्रेचाळीस कोटीचा मदत निधी, पाच लाख शेतकऱ्यांना दिलासा, थेट बँक खात्यात रक्कम जमा होणार. हमीभाव खरेदीकरता प्रथमच पणन मंडळ नोडल एजन्सी, विदर्भ आणि राज्य पणन महासंघाचे अधिकार गोठवले, सोयाबीन खरेदी रखडणार. राज्याच्या माफेडच्या माध्यमातून तेलबिया आणि कडधान्य खरेदीकरता नव्याने नियमावली तयार करण्यात आली. या अंतर्गत राज्यात पहिल्यांदाच खरेदीसाठी नोडल एजन्सी म्हणून महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळ तसेच पुणे यांना नियुक्त करण्यात आलेले आहे. केंद्र सरकारकडनं दुधाळ पशुधनाचा विमा पहिल्या टप्प्यात राज्यातील दोन लाख पशुधनाचा समावेश. कर्जफेडीची हमी मिळवण्यासाठी आतापर्यंत केवळ कर्जावर घेण्यात आलेल्या पशुधनाचा विमा बँका काढत होत्या, तर काही पशुपालक जोखीम व्यवस्थापनासाठी विमा काढत होते. मात्र आता केंद्र शासनाच्या योजनेतून राज्यातील दुधाळ पशुधनाचा विमा काढण्यात येणार आहे. यासाठी पहिल्या टप्प्यात महाराष्ट्रातील दोन लाख दुधाळ पशुधनाचा समावेश असेल, तर पुढील टप्प्यात पाच लाख आणि त्यानंतरच्या टप्प्याटप्प्याने सर्व पशुधनाला विम्याचे संरक्षण मिळणार आहे. अक्कलकोट तालुक्यात छत्तीस हजार दोनशे ब्याऐंशी शेतकऱ्यांची यादी अपलोड, सत्याऐंशी कोटी एक्केचाळीस लाख सत्तावन्न हजार एकशे पंच्याण्णव रुपयांची अनुदान प्राप्त. सोलापूर जिल्ह्यातील पूरग्रस्तांचे दिवाळी अंधारात. सोलापूर जिल्ह्यातील शेतकरी अजून देखील मदतीच्या प्रतीक्षेत, सरकारकडून नुकसानीचे पंचनामे करण्याचे काम सुरू. सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुमारे नऊशे सत्तावीस कोटीच्या मदतीचा शासनाने जी आर काढलाय. जाहीर केलेल्या पॅकेजमधून एकही शेतकरी वंचित राहणार नसल्याचं आश्वासन देण्यात आलंय. तुळजापूर परिसरात हवा हमीभावापेक्षा हजार ते बाराशे रुपये कमी दराने सोयाबीन विकण्याची वेळ, सोयाबीनचे हमीभाव केंद्र लवकर सुरू करण्याची शेतकऱ्यांची मागणी. मदत जाहीर झाली, परंतु शेतकऱ्यांचे खाते रिकामे, सरकारचा देखावा. पंढरपूरमध्ये शेतकऱ्यांची निराशा, अधिकाऱ्यांकडे विचारणा केली असता एकच उत्तर, केवायसी करा मग पैसे जमा होतील. केवायसी केले की पुन्हा सांगतात साईट चालत नाही. मग ई केवायसी महा ई सेवा केंद्रावर गेलं की उत्तर मिळते, सिस्टम बंद आहे. पुणे जिल्ह्यात तीस हजार शेतकऱ्यांची नुकसान भरपाई रखडली. जिल्ह्यातील येथे ए केवायसी प्रक्रिया पूर्ण. जून महिन्यातील नुकसानीसाठी देखील अनुदान जाहीर. चार हजार सहाशे अडतीस लाभार्थ्यांच्या माहितीमध्ये त्रुटी. बटाट्याचे दर घसरल्याने आंबेगावमधील शेतकरी संकटात. तालुक्यामध्ये पिकाच्या काढणीला सुरुवात, उत्पादनामध्ये घट. बुलढाणा जिल्ह्यातील चिखली तालुक्यात दिवाळीपूर्वीच नव्वद हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यात एकशे दोन पॉईंट पंचावन्न कोटीचे अनुदान जमा. त्रुटी असलेल्या शेतकऱ्यांनी तलाठ्यांना सहकार्य करावे, तहसीलदार संतोष कानडे यांचं आवाहन. तीनदा मुदतवाढ देऊन देखील विम्याकडे पाठ. अहिल्यानगर जिल्ह्यात शेतकरी असल्या पोटे भरल्यात पंचवीस कोटी अठ्ठावीस लाखांची रक्कम.
येवल्यातील चौसष्ट हजार शेतकऱ्यांची दिवाळी गोड होणार. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्यांना अडतीस कोटी रुपयांची मदत खात्यावर जमा होण्यास सुरुवात. येवला तालुक्यात विक्रमी एकशे पंचावन्न मिलीमीटर पाऊस झाल्यामुळे पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. शासनाने जाहीर केलेली अडतीस कोटी रुपयांची रक्कम दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होण्यास सुरुवात झाली. सिंदखेडा तालुक्यात नाफेड खरेदी केंद्र सुरू न झाल्यामुळे शेतकरी संकटात. हमीभाव असून देखील व्यापाऱ्यांकडून आर्थिक पिळवणूक. आरोग्य योजनांच्या एकत्रीकरणासाठी वॉर रूम, गरजूंना मोफत उपचार, निधीचा अपयश टळणार. सर्व योजना एकाच छताखाली. आरोग्य योजनेत काही वेळा एकाच रुग्णाने दोन किंवा अधिक योजनांचा लाभ घेतल्याची नोंद झाल्यामुळे शासकीय निधीचा अपव्यय टळण्यासाठी योजनांची समन्वित अंमलबजावणी करण्यासाठी ही वॉर रूम स्थापन करण्यात आलेली आहे. राज्यात बैलगाडीतून साखर कारखान्यांकडे ऊस वाहतूक करताना बैलांना क्रूरतेची वागणूक देण्यात येऊ नये. सूर्योदयापूर्वी आणि सूर्यास्तानंतर बैलगाडीसाठी वजनकाटा कारखानदारांनी बंद ठेवावा. साखर आयुक्त डॉक्टर संजय कोलते यांच्या सहकारी व खासगी साखर कारखान्यांना सूचना. अलमट्टीवरून चार राज्यात संघर्षाचे चिन्हे. उंचीवाढीला महाराष्ट्रासह आंध्र तेलंगणाचा देखील विरोध. कर्नाटकची मात्र जोरदार तयारी. राज्यात बावीस ते अठ्ठावीस ऑक्टोबर दरम्यान तुरळक पाऊस, पंजाबराव डख यांचा अंदाज. डख यांनी म्हटलंय की नांदेड, यवतमाळ, लातूर, वाशिम, परभणी, बीड, धाराशिव तसेच सोलापूर, सातारा, सांगली, पुणे, कोल्हापूर, अहिल्यानगर या जिल्ह्यांमधील काही भागांमध्ये पाऊस पडणार आहे. तर अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, नाशिक आणि धुळे या भागात बावीस ते पंचवीस ऑक्टोबर दरम्यान ढगाळ वातावरण राहणार आहे. दिवाळीच्या मुहूर्तावर देवगडातून बापूसाची पहिली पेटी वाशी मार्केटला रवाना. आज लक्ष्मीपूजनच्या मुहूर्तावर होणार विक्रीचा शुभारंभ. पेटीला दहा ते बारा हजार रुपयांचा दर मिळण्याची अपेक्षा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून शेअर करा. दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.